नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. गणपती बाप्पा घरी आल्यावरती लगबग सुरू होते ती म्हणजे बाप्पाच्या आवडीचे नैवेद्य. बाप्पाचा आवडीचा नैवेद्य म्हणजे त्याला प्रिय असणारे Modak. हे Modak आपण अतिशय सुंदर आणि सुबक पद्धतीने इथे तयार केलेले आहेत. ह्या तयार केलेल्या मोदकाचे खास वैशिष्ट्य म्हणजे हे Modak अगदी महिनाभरसुद्धा खराब होत नाहीत. 8 ते 10 दिवस एअरटाईट डब्यामध्ये भरून ठेवलेत ना तुम्ही, जरी बाहेर फ्रीजमध्ये न ठेवता तरीसुद्धा हे खराब होत नाहीत. तसेच तितकेच खुसखुशीत आणि टेस्टी लागतात. आणि फ्रीजमध्ये आपल्याला हे Modak ठेवल्यास एक महिनासुद्धा खराब होत नाहीत. हे Modak इतके खुसखुशीत होतात, मी तुम्हाला एक तोडूनसुद्धा दाखवते. तुम्ही बघितलं त्याचा आवाज, आवाजावरून तुमच्या लक्षात आलं असेल की हे Modak किती छान आणि खुसखुशीत बनलेले आहेत. आज आपण खूप सोप्या पद्धतीने महिनाभर टिकणारे साठ्याचे Modak कसे करायचे हे बघणार आहोत. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये आपल्याला 1 चमचा तूप घालायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला स्लो ठेवायची आहे. त्यानंतर तूप गरम झाल्यावरती आपल्याला 1 वाटी किसलेल्या ओल्या खोबऱ्याचा किस घ्यायचा आहे आणि त्याच सेम वाटीने आपल्याला इथे अर्धी वाटी गूळ घालायचा आहे. गुळाचं प्रमाण तुम्ही थोडं कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला जास्त गोड खायला आवडत असेल तर थोडंसं किंचित वाढवलं तरी चालेल. हे सगळं आपल्याला लो फ्लेमवरती छानपैकी परतून घ्यायचं आहे. हे सारण तयार करताना जो ओलावा असतो ना तो पूर्णपणे आपल्याला कमी करून घ्यायचा आहे, म्हणजेच आपल्याला पूर्ण हे ड्राय मिश्रण करून घ्यायचं आहे. सारण तयार करताना एक गोष्ट लक्षात ठेवा, हे मिश्रण आपल्याला अगदी कोरडं करून घ्यायचं नाही आहे. जर तुम्ही कोरडं हे मिश्रण केलं तर आपले Modak खाण्यासाठी चिवट लागतील. तर चिवट न लागता आपले हे Modak खुसखुशीत होण्यासाठी आतलं सारण आहे ना हे खूप छान प्रकारे तयार झालं पाहिजे. त्यामुळेच आपण हे सारण खूप लो फ्लेमवरती तयार केलेलं आहे. तर तुम्ही बघू शकताय बघा, छान आता मिश्रण असं मस्तपैकी एकदम आता सुटसुटीत झालेलं आहे. तर थोडंसं आपल्याला हे मॉइश्चर वाटतं आहे, थोडासा ओलावा वाटतो, त्यामुळे 2 मिनटं याला पुन्हा परतून घ्यायचं आहे. 2 मिनटांनंतर सारणसुद्धा खूप छान असं कोरडं झालेलं आहे बघा, छान सुटसुटीत झालेलं आहे. तर ह्या स्टेजला आपल्याला आता 1 चमचा वेलची पूड घालायची आहे आणि त्याचबरोबर इथे मी थोडा सुकामेवासुद्धा घातलेला आहे. इथे मी काजू बारीक कट करून घातलेले आहे. तुम्हाला जे आवडतील ना ते तुम्ही याच्यामध्ये ड्रायफ्रूट घालू शकता. सारण आपलं इथे तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला वरची पारी तयार करण्यासाठी पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर इथे मी 1 वाटी मैदा घेतलेला आहे. त्याच वाटीने 1 वाटी आपल्याला बारीक रवा घ्यायचा आहे. हे Modak करताना आपल्याला बारीक रवाचाच वापर करायचा आहे. तुमच्याकडे जर बारीक रवा नसेल, जाड रवा असेल तर मिक्सरमध्ये एकदा ह्याला फिरवून घ्यायचा आहे. त्यानंतर चिमूटभर आपल्याला इथे मीठ घालायचं आहे. गोडाचा पदार्थ करताना थोडंसं मीठ घातलं ना तर त्याची चव आणखीनच खूप जास्त छान एकदम लागते.
त्यानंतर इथे मी 1.5 चमचा गरम करून तूप घातलेलं आहे. सर्व इथे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व चोळून चोळून आपल्याला घ्यायचं आहे, त्यामुळे आपले हे Modak छान खुसखुशीत तयार होतात, अजिबात ही मऊ पडत नाही. हे आपल्याला अगदी महिनाभर जरी ठेवले ना आपण तरीसुद्धा मऊ पडत नाही. तर अशा पद्धतीने ही मूठ बांधल्या गेलेली आहे. मूठ अशा पद्धतीने बांधल्या गेली ना म्हणजे समजावं की आपण जे मोहन घातलं होतं ते परफेक्ट घातलेलं आहे. थोडं थोडं पाणी घालून सैलसर असं हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. एकदम घट्ट मळायचं नाही आहे, थोडंसं सैल पीठ मळायचं आपल्याला. याच्यामध्ये रवा घातल्यामुळे ते पीठ आपल्याला आणखीन छान फुलून येतं, त्यासाठी आधीच आपण थोडंसं सैलसर पीठ मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही ते बघू शकताय बघा, छान पीठ आपलं मळला गेलेलं आहे. तर हे पीठ आपल्याला 20 मिनिटासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. एखाद्या सुती कपड्याने ह्याला झाकून ठेवून द्यायचं आहे, म्हणजे आपला रवा छान भिजला जातो. आणि त्यानंतर इथे मी साठा तयार करून घेणार आहे. तर साठ्यासाठी इथे मी 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला 1 चमचा ह्याच्यामध्ये तूप घालायचं आहे. तूप आणि कॉर्नफ्लॉवर छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर लागलंच तर जास्त कोरडं वाटत असेल तर तुपाचं प्रमाण थोडं वाढवलं तरी चालेल. तर इथे मी आणखीन थोडा अर्धा चमचा तूप घातलेला आहे आणि छान साठा तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर पारीसाठी पीठसुद्धा खूप छान मुरलं गेलेलं आहे. आता आपण Modak बनवायला सुरुवात करूया. थोडंसं मळून घ्यायचं आहे आपल्याला हाताने, म्हणजे छान असं नरम होतं. तर या पिठाचे आपण समान 3 भाग करून घेणार आहोत सुरीच्या साहाय्याने आणि याच्या आपण पोळ्या लाटून घेणार आहोत. आपण साठ्याचे Modak तयार करणार आहोत, त्यासाठी इथे आपण साठा लावण्यासाठी आपल्याला सुरुवातीला पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. थोडंसं सुकं पीठ घातलेलं आहे मी आणि जशा पद्धतीने आपण चपाती करतो ना त्याच पद्धतीची आपल्याला ह्या पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. तिन्ही पोळ्या छान पातळ लाटून घेतल्यानंतर आपल्याला साठा लावून घ्यायचा आहे. जो साठा आपण तयार केला होता ना तर सर्व चपातीला आपल्याला इथे लावून घ्यायचा आहे. एकावर एक ठेवून आपल्याला तिन्ही पोळ्यांना साठा लावून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने केलेले साठ्याचे Modak फारच चवीला छान लागतात आणि खुसखुशीत बनतात. 1 महिना अगदी सहजच टिकतात. तिन्ही पोळ्यांना साठा लावून झाल्यानंतर वरून आपल्याला थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर गोल राऊंडमध्ये आपल्याला ही दुमडत यायचं आहे. बघा अशा पद्धतीने ही दुमडून घ्यायची आहे. अगदी टाईट दुमडायची आहे म्हणजे आतमध्ये हवा राहणार नाही. बघा अशा पद्धतीने हा टाईट रोल झाला पाहिजे. पुन्हा आपल्याला थोडंसं असं हाताने प्रेस करून घ्यायचं. बघा असं केल्याने छान टाईट रोल तयार होतो. तर तुम्ही बघू शकताय बघा अशा पद्धतीने आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. आता अर्धा अर्धा इंच आपल्याला हे कट करून घ्यायचे म्हणजे Modak आपल्याला छान भरला जातील आणि आतमध्ये सारणसुद्धा याच्यामध्ये खूप छान प्रकारे राहिलं आहे. तर तुम्ही बघू शकताय बघा मस्त एकदम आता आपले हे पाऱ्या तयार झालेले आहेत. तर अशा पद्धतीने या पाऱ्या तयार करून घेतल्यात ना तर Modak बनवायला अजिबातही वेळ लागत नाही, पटापट हे तयार होतात. पारी तयार करताना आपल्याला थोडंसं सुकं पीठ लावायचं आहे आणि त्यानंतर पारी लाटून घ्यायची आहे. अगदी पातळ लाटायची ही पोळी आपल्याला.
अशा पद्धतीने ही जी पारी आपण लाटतोय ना ती एकदम पातळ लाटायची आहे. मध्ये थोडी जाड राहिली तरी चालेल, पण कडा ह्याची एकदम पातळ करायची आहेत. त्यामुळे Modak ना तळताना खूप खुसखुशीत होतो. आता यामध्ये आपल्याला एक चमचा सारण घालायचं आहे किंवा जेवढं मावेल ना तेवढं सारण याच्यामध्ये घालायचं आहे. हा बघा, अशा पद्धतीने हे बोटाच्या साहाय्याने आपल्याला ह्या कळ्या करून घ्यायच्या आहेत. मस्त एकदम सुंदर कळ्या तयार होतात ह्या. जवळजवळच आपल्याला ह्या कळ्या तयार करून घ्यायच्या बघा. गणपतीला प्रिय असणारे ukdicheModak तर आपण नेहमीच करत असतो, पण आज ह्या अशा पद्धतीने TalnicheModak तुम्ही करून बघा, खूपच खुसखुशीत आणि खारीसारखे तयार होतात. तर अशा पद्धतीने बघा, जर वरती तुम्हाला जर एक्स्ट्रा पीठ वाटत असेल तर तुम्ही ते काढलं तरी चालेल. तर अशा पद्धतीने आपल्याला हा Modak सगळे तयार करून घेणार आहोत. या मोदकाला कळ्या पण खूप छान पडतात बघा. एकदम पातळ जरी पीठ आपण हे केलेलं आहे ना तरी पण कळ्या बघा किती सुंदर पडतात ह्याला आणि फटाफट हे Modak तयारसुद्धा होतात. तर अशाच पद्धतीने आपल्याला उरलेले मोदकसुद्धा करून घ्यायचे आहेत. पाऱ्या तुम्ही एकदाच करून घेतल्यात ना तर Modak बनवायलासुद्धा अगदी सोपे पडतील, पटापट तयार होतील. सर्व Modak तयार झाल्यानंतर आपण ह्याला तळून घेणार आहोत. तर इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम करताना जास्त कडक करायचं नाही आहे, थोडं नॉर्मल तेल आपल्याला पाहिजे आहे. जास्त जर तुम्ही कडक केलेत ना तर Modak घातल्यावरती वरून तर शेकतील पण आतमध्ये ते कच्चे राहतील आणि ते लवकरच नरमसुद्धा पडतील. त्यामुळे आपल्याला लो फ्लेमवरतीच आपल्याला हे Modak तळून घ्यायचे आहेत. एका वेळेला जितके तेलामध्ये बुडतील तितकेच आपल्याला Modak याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. Modak घातल्यानंतर तेलामध्ये लगेच झारा लावायची अजिबात घाई करू नका. ते जरा थोड्या 2-3 मिनिटासाठी सेट होऊ द्यायचे आहेत, त्यानंतरच आपल्याला ह्याला झारा लावायचा आहे. तर तेल बघा वरून आपल्याला असं घालायचं आहे, त्यामुळे दोन्ही साईडून आपले Modak छान असे खुसखुशीत तयार होतील. हे पहा, मोदकाला कलरसुद्धा फार सुरेख आलेला आहे आणि दिसायलासुद्धा हे Modak किती छान दिसत आहेत बघा. लो फ्लेमवरतीच खुसखुशीत होईपर्यंत आपल्याला ह्याला तळून घ्यायचे आहे, त्यानंतर हे काढायचे आहे. तर तुम्ही बघू शकताय बघा, मस्त एकदम आपले Modak इथे तयार झालेले आहेत. तर ह्याला आपण काढून घेऊया. राहिलेले बाकीचे मोदकसुद्धा अशाच पद्धतीने आपण तळून घेणार आहोत. अतिशय सुंदर, सुबक आणि खाण्यासाठी अतिशय टेस्टी खुसखुशीत असे Modak आपले इथे तयार झालेले आहेत. तुम्हीसुद्धा या गणेश चतुर्थीला अशा पद्धतीने हे Modak नक्कीच ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूचे बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.